नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा तेवीस आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण maharashtra bed cet प्रवेश परीक्षा दोन हजार सव्वीस सत्तावीस करता मित्रांनो पार्श्वभूमिकाशी संपूर्ण काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न रेग्युलरली आपल्या व्हिडिओ सिरीज मार्फत मित्रांनो आपण कव्हर करत आहोत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिलं नसाल तर मित्रांनो चॅनलला तुम्ही फटाफट सबस्क्राईब करून तुम्ही आपल्या चॅनलच्या डॅशबोर्डमध्ये जाऊन मित्रांनो तिथून संपूर्ण व्हिडिओज पाहू शकता. आणि जेवढे काही प्रिव्हियस पार्ट आहेत मित्रांनो ते प्रत्येक पार्ट तुम्ही पाहून घ्या, कारण का परीक्षा दृष्टिकोनातून जेवढे काही I am P question आहेत ते सर्वच्या सर्व आपण टॉपिक वाईज या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सामान्य आधारित या टॉपिकवरचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर सुरू करू आजचा व्हिडिओ आणि पाहू आजच्या व्हिडिओमधील महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न पहिला असा आहे मित्रांनो, जो की काय म्हणतो पहा, खालीलपैकी कोणत्या विषयासाठी नोबेल पारितोषिक दिलं जातं? जे नोबेल पारितोषिक असतं कोणत्या विषयासाठी जे की दिले जातं? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की डी, वरील सर्व. म्हणजेच काय तर जे नोबेल पारितोषिक आहे ते जे आहे भौतिकशास्त्रज्ञ, रसायनशास्त्रज्ञ, शारीर शरीरक्रिया विज्ञान ज्याला आपण वैद्यकशास्त्र असं म्हणतो, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र या सहा क्षेत्राकरता जे की दिलं जातं. म्हणून पर्याय नंबर याचं ड या ठिकाणी उत्तर जे की होणार असेल, वरील सर्व. त्यानंतरचा आपला प्रश्न दुसरा असा आहे, संयुक्त राष्ट्रांनी सायबर गुन्हेवरील नवीन आंतरराष्ट्रीय कराराचा मसुदा तयार करण्यास मान्यता दिली. तर खालीलपैकी सायबर गुन्हे गुन्ह्यावरील पहिली जागतिक करार जे की कोणता होता? तर यापैकी कोणता आहे जो की पहिला जागतिक करार सायबर गुन्ह्यावरील? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की अ, ज्याला आपण बुडापेस्ट अधिवेशन असं जे की म्हणतो. तर बुडापेस्ट अधिवेशन हे सायबर गुन्ह्यावर लक्ष केंद्रित करणारा पहिला आंतरराष्ट्रीय जो की करार आहे. पर्याय नंबर याचं अ या ठिकाणी जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न तिसरा आपला असा आहे, जागतिक मत्स्यपालन दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर जागतिक मत्स्यपालन दिन असं म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की एकवीस जानेवारीला. तर दरवर्षी एकवीस जानेवारीला जो आहे जागतिक मत्स्यपालन दिन जो की साजरा केला जातो. पर्याय नंबर अ याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला चौथा प्रश्न असा आहे, निर्यातदाराला त्याच्या मालाचा आयात दर तात्काळ पैसे देईल अशी हमी देणे याला काय म्हणतात? तर याला काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की अ, त्याला क्रेडिट पत्र असं जे आहे ते म्हटलं जातं. लेटर ऑफ क्रेडिट असं देखील त्याला म्हणतात. तर ही बँकेने दिलेली हमी असते की खरेदीदार विक्रेत्याला वेळेवर आणि योग्य रक्कम देईल. पर्याय नंबर याचं अ या ठिकाणी जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. त्यानंतर प्रश्न पाचवा, एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये संयुक्त राष्ट्राच्या एकशे ब्याऐंशीवा सदस्य बनलेला इरिट्रिया हा कोणत्या खंडात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं ब, जे की आफ्रिका या खंडामध्ये आहे. तर इरिट्रिया हा पूर्व आफ्रिकेतील एक देश असून त्याने एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये संयुक्त राष्ट्राचे सदस्यत्व जे की मिळवलेलं आहे. पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न सहावा असा आहे पुढचा, एफ एफ सी म्हणजे काय? तर एफ एफ सीचं पूर्ण रूप काय होणार असेल?
तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर ब, जे की फिल्म फायनान्स कॉर्पोरेशन असं जे आहे थोडक्यामध्ये होणार असेल. तर एफ एफ सीचा जो अर्थ आहे काय आहे, फिल्म फायनान्स कॉर्पोरेशन असा होतो, जे की आता एन एफ डी सीमध्ये जे की विलीन झालेलं आहे. तर पहिलं हे एफ एफ सी होतं, परंतु आता याचं जे आहे थोडक्यामध्ये जे की एन एफ डी सीमध्ये याचं विलीन झालेलं आहे. पर्याय नंबर याचं काय होणार असेल, जे की ब हे उत्तर होणार असेल. त्यानंतर सातवा प्रश्न, लुई वॉन्शकेन्सी यांच्यावर डॉक्टर ख्रिस्टियन बर्नार्ड यांनी केलेले पहिले मानवी हृदय प्रत्यारोपण ऑपरेशन कोणत्या वर्षी झालं होतं तर किंवा झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की एकोणीसशे सदुसष्ट साली जे आहे थोडक्यात झालेलं होतं. तर डॉक्टर ख्रिश्चन बर्नार्ड यांनी तीन डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी दक्षिण आफ्रिकेत जगातील पहिले जे की मानवी हृदय प्रत्यारोपण जे की केलेलं होतं. पर्याय नंबर अ याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढचा आठवा असा आहे, फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी ज्याला पी आर एल असं म्हणतात च्या डॅश नेतृत्वाखालील भारतीय शास्त्रज्ञांच्या पथकाने सूर्यासारख्या ताऱ्याभोवती एक उपशनी किंवा सुपर नेपच्यून आकाराचा ग्रह शोधला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की अ, प्राचार्य अभिजित चक्रवर्ती यांच्या ज्या नेतृत्वाखाली जे की शोधलेला होता. पर्याय नंबर अ याचं उत्तर होणार असेल. तर पी आर एल मधील जे आहे प्राचार्य अभिजित चक्रवर्ती यांच्या नेतृत्वाखाली पथकाने जे काय आहे जे इपिक, ज्याचं जे की नाव जर सांगायचं झालं तर ज्यामध्ये EPIC two one one nine four five two zero one B नावाचा जो की ग्रह जो आहे जो की शोधला. पर्याय नंबर याचं अ याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा नववा प्रश्न पुढील असा आहे, आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने नव्याने शोधलेल्या ताऱ्याचं नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं डी, जे की बर्जिल हे जे आहे थोडक्यात नाव आहे. तर आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने एका नवीन ताऱ्याचं नाव जे की बर्जिल कडून जे की बर्जिल असं ठेवलेलं आहे. पर्याय नंबर याचं ड उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न दहावा आपला, कोणत्या देशाच्या सैन्याला संयुक्त राष्ट्र पदक मिळालेलं आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं डी, जे की भारत. दक्षिण सुदानमधील शांतता मोहिमेत उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल भारतीय सैन्याला संयुक्त राष्ट्र पदक जे की मिळालेलं आहे. पर्याय नंबर ड याचं जे की उत्तर जे आहे ते होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही B Ed C E T परीक्षा दोन हजार सव्वीसची तयारी करत असाल आणि मित्रांनो त्यासाठी तुम्ही अजूनही आपला स्पेशली असलेला यासाठीचा कोर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डचा मित्रांनो जॉईन केला नसाल तर वेळ न वाया घालवता लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, तिथून मित्रांनो लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या, ज्याद्वारे तुमची ए टू झेड तयारी मित्रांनो या ठिकाणी कंप्लीट होणार असेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण fully syllabus based online test series मिळणारे असतील, ज्यामुळे तुम्हाला खऱ्याखुरा पेपरचा अनुभव घेता येणार असेल व त्यासोबतच तुम्हाला यामध्ये आपण ई बुक देखील इंटिग्रेट करून दिला आहे, ज्यामुळे मार्केटमधलं कोणतंही तुम्हाला महागडं पुस्तक घेण्याची गरज पडणारी नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही याहून अधिक महागड्या कोचिंगची गरज पडणारी नसेल. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण सर्वात कमी प्राईसमध्ये यामध्ये आपण संपूर्ण काही तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत, जे की आपली सध्याची डिस्काउंट ऑफरमध्ये प्राईस जे की नाईन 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 फक्त आपण ठेवलेलं आहे, ज्यात तुम्हाला परिपूर्ण संभव्य टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून देणार आहोत, जे की परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारले जाण्याचे दाट संभाव्यता असणारे आहे, ज्यामध्ये सर्व विषयाचं पेपर विश्लेषण व त्यासोबतच कमी वेळेमध्ये तुमची या ठिकाणी ए टू झेड तयारी होणारी असेल. तर आपली परीक्षा मित्रांनो जे की मार्चमध्ये होणार आहे, त्यामुळे त्या मानाने आपण संपूर्ण काही या ठिकाणी तयारी करणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला सर्व विषयाची ई बुक उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला पुस्तके जी या ठिकाणी घेण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. जर मित्रांनो तुम्हाला जॉईन करायचं असेल तर लगेचच्या लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तिथून मित्रांनो तुम्ही बी एड सी टीच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो तुम्ही घेतला तर डोळे झाकून तुम्ही तयारीला लागा, तुमचा स्कोर मित्रांनो हा तुमच्या मनासारखा येणारा असेल. त्यामुळे लगेचच्या लगेच जॉईन करा, चांगल्या तयारीला लागा मित्रांनो.
तर जे कोणी विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपली स्पेशली बॅच जॉईन केलं असेल तर वेळ न वाया घालवता लगेचच्या लगेच मित्रांनो तुम्ही आपले ॲप डाउनलोड करून त्यामधून संपूर्ण बॅच आपली जॉईन करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना बी एड सी टी किंवा लॉ सी टीसाठी स्पेशली टेस्ट सिरीज हवे असेल मित्रांनो, आपण टेस्ट सिरीज देखील आता रिलीज केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त टेस्ट सोडवायला मिळणारे असतील. ज्यांना टेस्ट सिरीजची बॅच हवी त्यांना टेस्ट सिरीजची बॅच घेऊ शकता आणि ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह प्लस रेकॉर्डची बॅच हवी असेल ते विद्यार्थी लाईव्ह प्लस आपली रेकॉर्डची बॅच जी आहे ती जॉईन करू शकता. आणि मित्रांनो जॉईन कराच, कारण का तुम्हाला चांगले जर तयारी करायची असेल, चांगले गुण मिळवायचे असेल मित्रांनो, हे तुम्हाला एक सोपा आणि अंतिम पर्याय असणारा असेल मित्रांनो. त्यानंतर प्रश्न अकरावा आपला पहा, कतार आंतरराष्ट्रीय कप दोन हजार एकोणीस मध्ये महिलांच्या चौसष्ट किलो वजनी गटात खालीलपैकी कोणत्या भारतीय वेटलिफ्टरने दोन राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केले? तर यापैकी तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की क, राखी हलदर यांनी जे आहे थोडक्यामध्ये जे की मिळवलेलं आहे. पर्याय नंबर क याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर बारावा प्रश्न आपला, एप्सम इंग्लंड हे ठिकाण कशाशी संबंधित आहे? तर जे की एप्सम, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की घोड्यांच्या शर्यतीसाठी. तर इंग्लंडमधील एप्सम हे ठिकाण डर्बी या प्रसिद्ध घोड्यांच्या शर्यतीसाठी जगप्रसिद्ध ओळखलं जातं. पर्याय नंबर अ उत्तर होणार असेल. त्यानंतर तेरावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाला फॅनफोन वादळाने जे की तडाखा दिला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं बी, जे की फिलिपाईन्स या जे देशाला जे की वादळाने तडाखा दिलेला आहे. पर्याय नंबर ब उत्तर होईल. त्यानंतर चौदावा प्रश्न, Grand Central Terminal Park Avenue New York हे जगातील कोणत्या प्रकारचे सर्वात मोठे टर्मिनल आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की सर्वात मोठे रेल्वे स्टेशन. तर न्यूयॉर्कमधील ग्रँड सेंट्रल टर्मिनल हे प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जे की जगातील सर्वात मोठं रेल्वे स्टेशन आहे. तर एकूण या ठिकाणी किती प्लॅटफॉर्म आहे? तर ते आहे चौवेचाळीस एवढे जे आहे प्लॅटफॉर्म या ठिकाणी आहेत. त्यानंतर पंधरावा प्रश्न, गोल्फ खेळाडू विजय सिंह कोणत्या देशाचा आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं ब, जे की फिजी. तर प्रसिद्ध व्यावसायिक गोल्फ खेळाडू विजय सिंह हे फिजी या देशाचे नागरिक आहेत. त्यानंतर आपला सोळावा प्रश्न, डॅशमधील सर्वात मोठे कॅरियर रॉकेट जे की लॉंग मार्च फाईव्ह हे विचिंग स्पेस लॉन्च सेंटरवरून जे की यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आले. तर याचं उत्तर आहे पर्याय पर्याय नंबर जे की क, चीन या देशाच्या जे की झालेलं आहे. तर लॉंग मार्च फाईव्ह हे चीनचे सर्वात शक्तिशाली रॉकेट रॉकेट असून ते वेंचॉंग केंद्रातून प्रस्थापित जे की केलेलं आहे. पर्याय नंबर क याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला सतरावा, ए आर टेकची पाचवी आवृत्ती डॅश येथे आयोजित केली जाईल. तर कोण्या ठिकाणी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की नवी दिल्ली. तर लष्करी तंत्रज्ञान विषयक सेमिनार ए आर टेक ची पाचवी आवृत्ती नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. पर्याय नंबर अ याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न अठरावा, गरम पाणी अभयारण्य डॅश येथे आहे, तर कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की दिफू आसाम या ठिकाणी आहे. तर गरम पाणी अभयारण्य आसाम राज्यातील कार्बी आंगलॉंग जे की दिफू जवळ आहे ह्या जिल्ह्यामध्ये थोडक्यामध्ये स्थित आहे. पर्याय नंबर ब याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर एकोणीसवा प्रश्न, संयुक्त राष्ट्राच्या अर्थसंकल्पात पहिल्यांदाच तीन पॉईंट झिरो तीन दशांश झिरो पॉईंट सात अब्ज अमेरिकन डॉलरच्या निधी वाटपात डॅशसाठी निधीचा समावेश आहे, कयासाठी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं अ, युद्ध गुन्ह्याचा तपास. तर संयुक्त राष्ट्रांनी प्रथमच युद्ध गुन्ह्याचा तपासासाठी स्वातंत्र्य निधीची तरतूद जे की केलेली आहे. पर्याय नंबर अ याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला विसावा प्रश्न, सोळाशे एकोणऐंशीचा बंदीशाही कायदा कशाशी संबंधित आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की वरील सर्व. तर सोळाशे एकोणऐंशीचा जो हेबियस कॉर्पस कायदा व्यक्तीला कायदेशीर प्रक्रियेशिवाय डांबून ठेवण्यापासून संरक्षण थोडक्यात देतो, म्हणून पर्याय नंबर ड याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर एकविसावा प्रश्न, सर्वात वेगवान लघुलेखक कोण होते खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की डॉक्टर जी डी बिस्ट हे जे आहे थोडक्यामध्ये होते. तर डॉक्टर गोपाल दत्त बिस्ट हे सर्वात वेगवान हिंदी लघुलेखक म्हणून ओळखले जातात. पर्याय नंबर अ याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न बावीस आपला, एकोणीसशे तेहतीस मध्ये सत्तेवर आलेल्या हिटलर पक्षाला काय म्हणतात, काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं ब, जे की नाझी पक्ष असं जे आहे ते म्हटलं जातं. तर ॲडॉल्फ हिटलरचा पक्ष National Socialist German Workers Party म्हणजेच की नाझी पक्ष म्हणून जे आहे तो ओळखला जातो. त्यानंतर तेवीसवा प्रश्न, नवी दिल्ली येथे सहासष्टवे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार कोण प्रदान करणार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की ड, उपाध्यक्ष हे जे करणारे आहेत. तर सहासष्टव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराचं वितरण भारताचे तत्कालीन उपराष्ट्रपती यांच्या हस्ते करण्यात आले होते. पर्याय नंबर ड. त्यानंतर आपला चोवीसवा प्रश्न, कीटकशास्त्र हे कोणत्या विषयाचा अभ्यास करतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं ब, जे की कीटक याचा जो की करतात, ज्याला आपण अँटमॉलॉजी म्हणतो, अँटमॉलॉजी असं म्हणतो. तर अँटमॉलॉजी म्हणजे कीटकांचा शास्त्रीय अभ्यास करणारे शास्त्र होय. त्यानंतर आपला पंचवीसवा प्रश्न, दोन हजार एकोणीसच्या नारी शक्ती पुरस्कारासाठी अर्ज कोणत्या मंत्रालयाने मागवले होते? तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर ड, जे की महिला व बालविकास मंत्रालयाने. पर्याय नंबर ड याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न सव्वीसवा, गॅलिलिओ हा इटालियन खगोलशास्त्रज्ञ कोणत्या कार्यासाठी ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, वरील सर्व. तर गॅलिलिओने दुर्बीणची सुधारित आवर्ती बनवली, गुरु गुरुचे जे काही चंद्र शोधले आणि पेंडुलमच्या नियमावर त्याने संशोधन केलेलं होतं. पर्याय नंबर ड याचं उत्तर होईल. त्यामुळे त्यानंतर आपला सत्तावीसवा प्रश्न, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की रवींद्रनाथ टागोर हे जे आहे थोडक्यामध्ये होते. तर रवींद्रनाथ टागोर यांना एकोणीसशे तेरामध्ये गीतांजली साहित्यासाठी नोबेल मिळाले, ते पहिले भारतीय नोबेल विजेते आहेत. तर हा I am P प्रश्न आहे, तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न असा आहे जो की अठ्ठावीसवा प्रश्न काय म्हणतो पहा, A S S O C H A M चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की विनीत अग्रवाल यांची करण्यात आलेली आहे. तर A S S O C H M म्हणजेच की Associated Chambers of Commerce and Industry of India असा याचा फुल फॉर्म होतो. याचे अध्यक्ष म्हणून जे आहे जे की विनीत अग्रवाल यांची जी आहे नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न आपला एकोणतीसवा, क्यू आर एस एम ची चाचणी डॅशने घेतली तर कोणी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की डी आर डी ओने घेतलेली आहे. तर क्यू आर एस एम म्हणजे Quick Reaction Surface to Air Missile ची यशस्वी चाचणी डी आर डी ओने घेण्यात आलेली आहे. पर्याय नंबर अ याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न तीसवा, खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की डब्ल्यू एच ओ, ज्याला आपण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असं म्हणतो, याचं जे मुख्यालय आहे ते जिनिव्हा स्वित्झर्लंड येथे आहे. पर्याय नंबर याचं अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप थर्टी क्वेश्चन होते जे की आपण जी केवर पाहिलेले आहेत. आणि जर तुम्हाला अशा प्रश्नाची परिपूर्ण आणि परफेक्ट तयारी करायची असेल लगेच लगेच आपली बॅच जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. वेळ न वाया घालवता मित्रांनो जेवढा लवकर तुम्ही जॉईन कराल तेवढा तुमचा अभ्यास परफेक्ट होणारा असेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.